नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर फायनली बड्डेची तयारी सगळी झालेली आहे खाली आणि मला मी स्वयंपाक, मी पावभाजी वगैरे बनवलेलं शूट नाही करता आलं, कारण खूप गर्दी होती आणि त्यांचं किचन खूप छोटं आहे त्याच्यासाठी. तर आता आम्ही आवरून रेडी झालेलो आहे, तुम्ही बघू शकताय. आणि याच्यानंतरचा शूट मी दाखवते. आता आम्ही निघालो आहोत, चला. आम्ही सगळेजण आवरून रेडी झालेलो आहोत आणि बघू शकता इथे व्हिडिओ चालू आहे आमचा. आणि आवरून खाली गेल्यानंतर बघतो मुलांची गर्दी खूप झाली होती आणि श्रेयू एवढा गोंधळलेला होता आणि तो सारखा सारखा रडत होता, कारण एवढी गर्दी बघून त्यालाच कसं तरी वाटत होतं, कारण त्याला एकट्याची राहायची सवय आणि मोकळं मोकळं खेळायची. त्यातून अजून मुलं वगैरे म्हटलं की तो जरा घाबरतोच. आणि ह्या त्याच्या आजी आहेत आणि खूप छान बड्डे झाला आणि जेवण पण खूप छान झालं. हे डेकोरेशन केलेलं होतं हे आम्हीच केलं बरं का, घरच्या घरी डेकोरेशन. आणि असं छान पद्धतीने डेकोरेशन झालं. त्याची मम्मी त्याला घेऊन बसली, कारण तो पप्पांकडे काही राहत नव्हता. आणि हे सुंदर असं डेकोरेशन पण आम्हीच केलं होतं. हे बघू शकताय सगळी चिल्ड्रन पार्टी. सगळ्यांनी त्याचं औक्षण केलं. आणि खरं तर मुलांना काही हौस म्हणजे आता काय कळतं त्या मुलाला, पण आईवडिलांची हौस असते आणि मुलाची काही एवढी नसते हौस, कारण त्याला अजून समजतच नाही. मुलं जेव्हा एक 4-5 वर्षाचे होतात तेव्हा त्यांना कळतं की बड्डे म्हणजे काय असतो, तेव्हा त्यांना कळतं, कारण सगळ्याचं बघतात, बड्डेला जातात, त्यामुळे त्यांच्या लक्षात येतं की हां आपल्याला पण असं केलं पाहिजे, आपला पण बड्डे पाहिजे. आणि अशा पद्धतीचा बड्डे सेलिब्रेशन केला, खूप छान झाला आणि सारखा गुणगुण करत होता. मी पण त्याचं औक्षण केलं. त्याला खायला काहीतरी पाहिजे असतं सारखं तोंडामध्ये, तेव्हा तो गप्प बसत होता. आम्ही त्याचं गिफ्ट अजून दिलेलं नाही, कारण आम्हाला एवढा वेळ गेला खाली, आम्हाला बाहेर जायला जमलंच नाही, म्हणून म्हटलं चला आज संध्याकाळी जाऊन त्याला गिफ्ट घेऊन येऊयात किंवा उद्याच आणूयात आपण, असं म्हटलं होतं.
खूप मुलं गोंधळ करत होती, कारण सगळी छोटी मुलं आहेत आणि ऐकत तर अजिबातच नाहीत. हे आमची स्वरा. जेव्हा कॅन्डल लावली तेव्हा इतक्या जोरात ती कॅन्डल उडाली, म्हणून ती कॅन्डल लावलीच नाही आम्ही. एक दुसरी कॅन्डल होती जे पेटवली की असा फुर्र करणं वरती जातो ना, म्हणजे ठिणग्या त्याच्या, ती एकदमच उडाली आणि डायरेक्ट इकडं आमच्याकडेच आली ह्या साईडला, म्हणून त्यांनी काही लावलीच नाही. फक्त 1 नंबरची कॅन्डल लावली होती. ओजस्वी.
आता झाला का खुश?
बड्डे झाल्यानंतर अशा पद्धतीनं आम्ही मुलांना जेवायला वाढलं, सगळ्यांना बसवलं. छान पद्धतीनं सगळ्यांनी जेवण केलं आणि त्यांना खूप आवडलं. पावभाजी ही खूप छान झाली होती. हा नयन बसला इथे. पोट भरून मुलांनी जेवलं आणि सगळे एका लाईनीत, मेन म्हणजे जेवायला मात्र एका लाईनीत बसले आणि गोंधळ अजिबात केला नाही आणि पोट भरून सगळे छानपैकी जेवले. आणि हे बघू शकता फोटो.